आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
श्रीनाथ विद्यालय व ज्युनियर कॉलेज व महात्मा फुले विद्यालय माळशिरस या ठिकाणी संस्थाध्यक्ष डॉक्टर आप्पासाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी संस्थेचे सचिव रावसाहेब देशमुख यांच्या हस्ते प्राथमिक विभागाला पट्टी, पेन्सिल, खोड रबर, शार्पनर व कंपास, तर पाचवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना वही व पुस्तके वाटप करण्यात आले. शाळेच्या पहिल्या दिवशी पालकांना घेऊन आलेले बाळगोपाळांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद यावेळी पाहायला मिळाला. मी शाळेत जाणार या आनंदाने सकाळी लवकर उठून दप्तर घेऊन विद्यार्थी जीवनात पदार्पण करून शाळेच्या दिशेने निघालेले बाळगोपाळांचा आनंद गगनाला मावत नव्हता. यावेळी प्राचार्य योगेश गुजरे यांनी सर्व विद्यार्थी व पालकांचे अभिनंदन करून स्वागत केले. यावेळी संस्थाध्यक्ष आप्पासाहेब देशमुख, रावसाहेब देशमुख, प्राचार्य योगेश गुजरे, मुख्याध्यापक मधुकर गुंड, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व बहुसंख्य पालकवर्ग उपस्थित होता.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.